आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
रायगडामध्ये रसायनी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस वाहनाचा अपघात झालेला आहे. हा अपघात कशा पद्धतीचा होता, किती वाजता झालेला आहे आणि किती पोलीस कर्मचारी यामध्ये जखमी आहेत?
आज सकाळी जवळपास एकोणीस वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय मुंबईवरून रवाना झालेला होता. त्याच्यात एकशे साठ इलिगल बांगलादेशी इमिग्रंट होते, ज्यांना पुण्याला ते घेत जात होते बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी. अंदाजन पावणे आठ वाजताचे जवळपास सकाळी भातन आपले जे बोगदे आहे तिथे हे अपघात घडलेला आहे. याच्यात जवळपास एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा जे इलिगल बांगलादेशी इमिग्रंट आहे ते जखमी झालेले आहे. यापैकी एक आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून, त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांचा उपचार एम जी एम हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये.
या संदर्भामध्ये वाहनावर कोणत्या गुन्हा दाखल झाला आहे का? कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यवाही सुरू आहे?
याच्यात एकूण सहा वाहन अपघातग्रस्त झालेले आहे आणि त्या गुन्ह्यां त्या वाहनांबद्दल आणि हे पूर्ण जे अपघात घडला आहे याच्या दाखल करण्याची प्रक्रिया रसायनी पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे.